2 वर्षांपूर्वी महापालिकेच्या माध्यमातून भिस्तबाग चौकाला अहिल्यादेवी होळकर यांचं नाव देण्यात आलं, तर जिल्ह्याच्या नामांतरासाठी आग्रही भूमिका घेऊन राज्य सरकारनं मंजुरी दिली आहे. या संदर्भात केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवण्यात आला असून केंद्रात पुन्हा सरकार स्थापन झाल्यावर जिल्ह्याच्या नामांतरासाठी अहिल्यादेवी नगर या नावावर शिक्कामोर्तब होणार असल्याची प्रतिपादन आमदार Sangram Jagtap यांनी केले. नगरमधील भिस्तबाग येथे दरवर्षीप्रमाणे सावेडीतील भिस्तबाग चौकात उत्कर्ष फाउंडेशनच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी त्रिशताब्दी जयंतीनिमित्त सावेडी उपनगरात उत्कर्ष फाउंडेशन व विचार भारती संस्थेच्या संयुक्त विद्यमाने काढण्यात आलेल्या भव्य शोभायात्राचं स्वागत करण्यात आले. यावेळी आमदार Sangram Jagtap यांच्या हस्ते अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
अहिल्यादेवी होळकर यांची 299 जयंती उत्सव हा नगर शहरामध्ये साजरा झालेला आहे. सकाळीच 7 वाजताच एक भव्य दिव्य अशी शोभायात्रा पाईपलाईन रोड येथील श्रीराम चौक ते अहिल्यादेवी होळकर चौक आणि प्रोफेसर कॉलनी चौक ते TV सेंटरपर्यंत ही शोभायात्रा सकाळी सुरुवात झाली आणि अत्यंत एक वेगळेपण या मिरवणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळाले. अति मोठ्या संख्येमध्ये महिला भगिनी सगळी सहभागी झाल्या पाहायला मिळाल्या. एक वेगळं आदिवासी प्रकारचं एक नृत्य हे आपल्याला त्यामध्ये पाहायला मिळालं आणि निश्चितच एक प्रत्येकाचं लक्ष वेधून घेणारी मिरवणूक होती. आणि आज खरं तर आपलं आता पहिलं पाऊल हे अहिल्यादेवी होळकरांच्या नावानं या जिल्ह्याचं होत आहे. ते महाराष्ट्र सरकारने त्याला मंजुरी देखील दिली आहे आणि निश्चितच एक त्याला आता 4 जून नंतर देशामध्ये सरकार स्थापन झाल्यानंतर त्याला एक मंजुरी मिळणं देखील आता अपेक्षित आहे आणि त्याच्यानंतर निश्चित अधिकृतरित्या हे आपल्याला नावलौकिक आपल्या देखील शहराचं आणि जिल्ह्याचं अहिल्यादेवींच्या नावानं झालेलं आपल्याला पाहायला मिळेल. आणि म्हणून हे सगळं होत असताना विषय पुढे जात असताना आज खरं तर अहिल्यादेवींचं कार्य हे खरं तर आपल्या सर्वांना एक अभिमान असला पाहिजे की आज त्यांचं कार्य आपल्या नगर जिल्ह्याच्या भूमीतून सुरू झालं आणि त्यांनी फक्त महाराष्ट्रामध्येच नाही तर देशामध्ये त्यांचं एक नावलौकिक आज त्यांच्या कार्यातून आपल्याला झालेलं पाहायला मिळतं. आणि त्यांचं कार्य आज फक्त म्हणजे पुरुषांकरताच नाही तर महिलांनी विशेषतः खरं तर याचं पाहिलं पाहिजे कशा प्रकारे अहिल्यादेवींनी त्यांच्या स्वतःच्या कर्तृत्वातून त्यांच्या कामाचा एक ठसा आज उमटवला आणि या त्या कार्याला आज खरं तर 299 वर्ष होऊन देखील एक वेगळेपण आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं मी सर्वांनाच मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि प्रत्येकाने त्यांची प्रेरणा घेऊन समाजामध्ये खरं तर काम करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो.